विभाग प्रमुखांच्या नियुक्तीवरून शिवसेनेत अंतर्गत धुसफूस पाहायला मिळते. नाराजी नाट्यावर तोडगा निघाला नाही, त्यामुळे शिवसेनेमध्ये धुसफूस निर्माण झाली आहे. उपमुख्यमंत्री eknathshinde लवकरच आपल्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेणार आहेत. नाराज पदाधिकाऱ्यांना आणखी एका कमिटीद्वारे जबाबदारी देणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज, नेमकी कुणाकुणाची नाराजी या सगळ्या संदर्भात समोर आलेली आहे आणि यावर eknathshinde नेमका काय उपाय आणू शकतात?
विभाग प्रमुख आपण म्हणू शकतो प्रभारी विभाग प्रमुखांच्या Mumbai तल्या जबाबदाऱ्या त्यांनी काही दिवसांपूर्वी दिल्या. त्याच्यानंतर नाराजी नाट्य सुरू झाली. प्रामुख्यानं तीन प्रमुख माजी विभाग प्रमुख नाराज होते. त्याच्यामध्ये विलेपार्ल्याचे जितेंद्र जनावळे, दिंडोशी गोरेगाव दिंडोशीचे गणेश शिंदे आणि चारकोपचे संजय सावंत हे तीन प्रमुख पदाधिकारी जे eknathshinde यांच्यासोबत सुरुवातीपासून त्यांच्या पक्षाशी जोडलेले आहेत हे नाराज होते. त्याच्यामुळे अंतर्गत धुसफूस वाढत होती. महापालिका निवडणुका समोर आहेत, त्यामुळे eknathshinde हे या पदाधिकाऱ्यांची भेट घेणार आहेत. नाराज पदाधिकाऱ्यांशी किंवा सगळ्याच पदाधिकाऱ्यांशी ते पुन्हा एकदा संवाद साधणार आहेत. यापूर्वी एकदा सर्व नवनियुक्त प्रभारी विभाग प्रमुखांशी त्यांनी संवाद साधला होता. श्रीकांत शिंदे हे सुद्धा नाराज नेत्यांशी जे आहेत त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी बोलले आहेत. प्रमुख शिवसेनेचे Mumbai चे नेते जे आहेत ते सुद्धा संवाद साधतायत. मात्र अजून नाराजी काही दूर होत नाहीये. त्यामुळे eknathshinde स्वतः लक्ष घालणार आहेत आणि काही कमिट्यांची जबाबदारी त्यांच्यावर देऊन त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जाईल. या नेत्यांना पक्षामध्ये एक त्यांच्या मनात भावना निर्माण झालेली आहे की सुरुवातीपासून eknathshinde यांच्या सोबत आहोत, मात्र अजूनही त्यांना कुठलीही जबाबदारी दिली जात नाही किंवा दिलेली जबाबदारी काढून घेतली, पक्ष नेतृत्व हवं तसं त्यांच्याकडे लक्ष देत नाहीये, त्यांच्यावरती जबाबदारी दिली जात नाहीये. ही एक कारणं त्यांच्या नाराजीची आहेत. आणि ही नाराजी जर का विधान महापालिका निवडणुकीच्या आधी वाढली तर नक्कीच त्रासदायक संघटनात्मक पातळीवरती ते ठरू शकतं.
हम्म
कारण Mumbai महानगरपालिका किंवा महानगरपालिकेची निवडणूक ही रूट लेवलची निवडणूक असते.
हम्म हम्म
तळागाळाच्या कार्यकर्त्यांकडून ही निवडणूक लढली जाते आणि त्याचा निकाल सुद्धा तळागाळातल्या कार्यकर्त्याकडूनच जो आहे तो तयार केला जातो.
हम्म अगदी अगदी. आणि त्याच्यामुळे आता शिंदे ही नाराजी नेमकी कशी दूर करतात, आगामी निवडणुकांसाठी कशा पद्धतीने पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना तयार करतात हे पाहावं लागेल. धन्यवाद सगळ्या माहितीसाठी पंकज.